सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पेन्शनधारकांना दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अत्यंत महत्त्वपूर्ण नवीन सुविधा लागू होणार आहे. तर पाहूया सविस्तर. सद्यस्थितीमध्ये पेन्शनधारकांना आपली हक्काची पेन्शन घेण्यासाठी आपल्या मूळ बँक शाखेमध्येच जावे लागते, अन्यथा पेन्शन मिळत नाही. शिवाय पेन्शन खात्याला ए टी एम तसेच अन्य ऑनलाईन सुविधा उपलब्ध नसतात. यामुळे सध्या पेन्शनधारक अन्य ठिकाणी स्थलांतरित प्रवास करीत असल्यास पेन्शनचा लाभ घेऊ शकत नाहीत. त्यांना आपल्या मूळ खाते असणाऱ्या शाखेतच जावं लागते. आता यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. ई पी एफ ओच्या केंद्रीय श्रम व रोजगार मंत्री यांच्यासोबत झालेल्या मंडळाच्या बैठकीमध्ये पेन्शनधारकांना अन्य बँक शाखेमध्ये पेन्शन काढण्याची सुविधा देणाऱ्या प्रस्तावात मंजुरी दिली आहे. यामुळे आता पेन्शनधारक देशातील अन्य कोणत्याही बँकेतून, अन्य कोणत्याही बँक शाखेतून पेन्शन काढू शकणार आहेत. ही सुविधा त्यांना दिनांक एक एक दोन हजार पंचवीसपासून सुरू केली जाणार आहे. तर केंद्रीयकृत पेन्शन प्रणालीची मंजुरी हा एक प्रकारचा ई पी एफ ओच्या आधुनिकीकरणामधील एक महत्त्वपूर्ण टप्पा असल्याचे केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी सांगितले. सदर सुविधांचा वापर करून पेन्शनधारक कोणत्याही बँकमधून तसेच देशाच्या कोणत्याही बँक शाखेतून पेन्शनची रक्कम काढू शकणार आहे. अशा प्रकारची सुविधा प्रगत I T व बँकिंग तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केली जाणार आहे. तर पेन्शन पेमेंट ऑर्डर ही आता यापुढे एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयामध्ये हस्तांतरित न करताच सी पी पी एफ संपूर्ण देशात पेन्शन वितरण केले जाईल, असे नमूद करण्यात आले आहे.